संभाव्य आपत्ती लक्षात घेता सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सर्व तयारीनिशी सज्ज, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची माहिती. यावेळी अडसूळ म्हणाले, उपायुक्त शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार महापालिकेकडून संभाव्य आपत्ती काळात पूरबाधित नागरिकांना 36 निवारा केंद्र सज्ज ठेवण्यात आले आहे. यामध्ये स्थलांतरित पूरग्रस्त नागरिकांना सर्व सुविधा देण्यात येणार आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
वर्षी येणाऱ्या पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी महानगरपालिकेमार्फत विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मागच्या 2 महिन्यापासून नालेसफाई एकूण 85 नाल्यांच्यापैकी 67 नाल्यांची नालेसफाई पूर्ण झालेली आहे. 18 नाल्यांची नालेसफाई आता सध्या सुरू आहे, 2-3 दिवसामध्ये पूर्ण होईल. ज्या धोकादायक इमारती होत्या, जवळपास 250 धोकादायक इमारती आहेत, त्यापैकी C1 कॅटेगरीमधल्या म्हणजे अत्यंत धोकादायक आहेत, ज्या ठिकाणी लोक नागरिक राहू शकत नाहीत, अशा 33 इमारतींच्यापैकी 24 इमारती निष्कासित करण्यात आलेल्या आहेत आणि उरलेल्या इमारतीसुद्धा पुढच्या 2-3 दिवसामध्ये पाडण्यात येणार आहेत. घाटकोपरमध्ये जी काही होर्डिंगची घटना घडली होती त्या पार्श्वभूमीवर अनधिकृत होर्डिंग आम्ही 30 होर्डिंग शोधले होते महानगरपालिका हद्दीमध्ये, त्यापैकी 30च्या 30 आम्ही निष्कासित केलेले आहेत. या तयारीचा भाग म्हणून आम्ही मॉकड्रिलसुद्धा घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये उपलब्ध असणारी साधनसामुग्री आणि नियुक्त केलेला कर्मचारी यांचा स्टाफ आणि हँड्स ऑन ट्रेनिंग आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेची सुसज्ज अशी वॉर रूम मंगलधाम इमारतीमध्ये आहे. 24 तास आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे. तसंच प्रत्येक प्रभाग समितीनिहाय म्हणजे चारही प्रभाग समित्यांच्यामध्ये स्वतंत्रपणे आपण आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलेले आहे. त्याचे नंबर आपण फ्लॅश केलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना ज्या ज्यावेळी मदतीची आवश्यकता असेल तर त्या नंबरला संपर्क साधून मदत मागू शकतात. त्याचबरोबर जी 36 निवारा केंद्र आहेत तर निवारा केंद्राची सुद्धा पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ज्या काही आवश्यक उपाययोजना करणं असेल, म्हणजे काही ठिकाणी गळती आहेत, लाईटची व्यवस्था नाही आहे, शौचालयाची व्यवस्था नाही आहे, अशा ठिकाणच्या उपाययोजनासुद्धा पुढच्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण करून निवारा केंद्रही सुसज्ज राहतील आणि नागरिकांना जर का शिफ्ट करायची वेळ आली तर त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देता येतील, अशा प्रकारच्या उपाययोजना महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेल्या आहेत. तसेच NDRFच्या माध्यमातून, टीमच्या माध्यमातून 18 ते 21 जूनच्या दरम्यान प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. जवळपास 100 अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण महानगरपालिकेमार्फत आणि NDRFच्या मार्फत प्रशिक्षण देणार आहोत, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं बचाव कार्य तांत्रिकदृष्ट्या होईल याबाबत सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.